आवरा पटापटा, लग्नाला जायचंय ना. ओ आवरा ना पटापटा, इतका काय टाइम लावताय? मी साडी घातली, माझं आवरलं तरी तुमचं आवरलेलं नाहीये का? हां आवरा पटापटा आवरा. ए ऐक ना नव्या, ह्या बांगड्या घालू का मी? चांगली दिसते का या बांगड्या? हां ही साडी चांगली दिसते ना? हां चांगली दिसते ना? नीट करून दे बरं, नीट करून दे बरं, जर खराब असेल कुठे तर. चांगली दिसते ना? हां ठीक आहे ठीक ठीक ठीक. मंगळसूत्र घालून घेते. हां मंगळसूत्र घालून घेते. ओ हेच घालू ना का दुसरं घालू? हां हेच घालू, बरं ठीक आहे. चांगलं दिसते ना आपण? हां thank you thank you thank you thank you. ए नव्या मला सांग ना, हा हार घालू का हा हार घालू? कोणता हार चांगला दिसेल? काय गं असं बोलती? सांग ना आईला, साधी भोळी आई म्हणून असं बोलायचं का लगेच? सांग ना, तुला माहिती फॅशनबद्दल म्हणून विचारते ना मी. सांग कोणतं घालू? हा बरोबर, हा घाल. ओ आवरायला पटापटा, किती टाइम लागेल? आवरा आवरा. हा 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 आवरा आवरा. ए कसं दिसतंय का हा हार? चांगलं दिसतंय ना? हा ठीक आहे ठीक. हा गजरा लावू का ग? गजरा लावू का? गजरा चांगला दिसेल का? पाय बरं, चांगला दिसेल ना? हां काय हो, चांगला दिसेल ना? हा लावते. अशीच हेअरस्टाईल राहू देऊ का ग? काय ग असं करते? तुला सांगते ना, सांग ना मला. बघा होई कशी बोलती मला. जाऊ दे, मला नाही यायचं मग. हां मग सांग कशी दिसते? चांगली दिसते काही? इमोशनल ब्लॅकमेल नाही करत, विचारते फक्त. येड्यावानी करते. हे फुल लावू का ग? हे फुल लावू का? हे फुल कसं वाटेल? नाही मला तर किती आवडलं होतं, मी किती याने घेतलं होतं. असंच करते बाई तुम्ही, जाऊ दे. हां मी आवडते, आवर पटपट. आणि तुझ्या ड्रेसचं काय झालं? तू का बरं अजून हाच ड्रेस घालून बसले? मला नाही टाईम लागत, तुला टाईम लागतो. ए बाय माझं झालं, लाली लावली, टिकली लावली, घेतला भांग पाडून, मस्त गजरा बिजरा लावला, झालं. बांगड्या पण घालून घेतल्या. किती टाईम लागतो आवरायला? आवरा. अहो तुम्ही केव्हाची त्या शर्टला इस्त्री करू राहिली, असं कसं झालं? आवरा ना हो पटापटा. सासूबाईला सांगा आवरा पटापटा. ओ सासूबाई, सासूबाई आवरा, किती टाईम लागते तुम्ही पण? मी घरातले काम आवरले, धुणं झालं, भांडे झाले, घरातलं आवरलं, तुम्हाला नाश्ता पाणी सगळं दिलं, तरी तुमचं आवरलं नाही, असं कसं चालेल सांगा बरं. आवरा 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 पटकन. हां आवरा पटकन आवरा.
ए नव्या, ए नव्या, ऐक ना, ऐक ना, असा फोटो देते काढून एक छान फोटो. कसं वाटलं असा फोटो सांग ना मला. अरे पदर पण याय नाही बघ, असा फोटो कसा वाटतोय? हं? असं असं असा फोटो काढून दे ना मला. हा का, एक फोटो, एक प्लीज प्लीज प्लीज, एक फोटो, एक फोटो काढून दे. हां हां हां. आणि मला सांग ना, ही बाय, ही टिकली लावली मी, ही टिकली लावली, ही लावू का? ही ही छान दिसेल ना, ही मोठी भारी दिसेल. ही नाही आवडली ग मला, ही नाही आवडली मला, ही आवडती. लावू का ही? हां, आणि ही फुल बी आवडतंय ग मला, लावून दे ना, चांगलं दिसेल ना ग. असं नको करू नका, दे नको लावून. असंच करते बाई तुम्ही सगळे मला. लाव का, लाव ही टिकली लाव. नको, चांगली नाही दिसणार, नाही दिसणार. आत्या ते बोलतील. हा का, जाऊ दे मग, नाही लावत. आत्या तुझी अशीच करीतीन काय? हा, ती माझी भाभी तशीच, कोणी आपलं नाही आहे, आपल्यालाच आपलं करणं आहे. आवर पटापटा, ते लोक येतील परत आपल्याला म्हणतील नाही नाही आम्हाला नाही, आम्ही नाही तुम्हाला घेऊन जाणार. आवर पटापटा, हा आपण आवरू पटापटा. हा आवर आवर. चांगली दिसते ना पण मी चांगली दिसते ना? तुला आवडला ना माझा मेकअप? ही साडी कशी दिसते पाय बरं, मस्त दिसते ना साडी माझी? मस्त दिसते ना साडी? हां हां, ब्लाऊज मॅचिंग नाही पण मला आवडलं. मला ते आजकाल मिसमॅचचं चालू आहे ना, तर तुमच्या भाषेमध्ये तसं चांगलं वाटतंय ना? हां हा गजरा असं करू का? बरं बरं बरं. हां नाही का, तसंच चांगलं वाटत होता, असंच राहू दे. हे किती भारी दिसतंय. मोकळे केस सोडू का? नको? बरं ठीक आहे, तू जशी म्हणशील तशी. आवर तू पटपट, आवर आवरा, ओ आवरा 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 आवरा.